जाता जायचे पण हाताने मोकळ्या हाताने जायचं नाही काय नाहीच का दगड काठ्या तर लोक देणार आहेत मशानापर्यंत घेऊन येणार आहेत ताटीवर बांधणार आहेत पळवून जाय म्हणून बांधून टाकतात त्याला <laughs> अगदी लावायला न निरोप देता येतात सप्ताहाला बोलून येत नाही दादा पण ती निरोप शिवडचा देण्याकरता न बोलवता येतात चला आता गेला जायला पाहिजे असं जाता नाही जाताला सावडाला तर नक्कीच येतात बघा माणसं किती माग लागली आपल्या मेल्यानंतर अग्निडाक द्यायला येतात अग्नी अग्निडाग देऊन थांबवत नाहीत पुन्हा म्हणतात ती राख राहिली असेल तिची सावडली पाहिजे ठोतच नाहीत आपल्याला शिल्लक ते राग घेऊन पुन्हा मग नदीला जातात गोदावरी मायामध्ये नेऊन टाकतात तिथं दहावा घालतात दहा पिंडाच दान करतात हस्ती विसर्जित करतात पुन्हा माघर नाही आला पाहिजे म्हणून समुद्रापर्यंत गेला पाहिजे नियम धारेत नेऊन टाकतात ते राग आपल्याकडे जगाला मिल तरी यावं वाटलं पाहिजे याच्याकरता देवा आपला करा धिहाण आपण दिसत नाही पण जगाला वाटलं पाहिजे आपण आहोत बाबाजी धिहानी दिसत नाही पण प्रत्येक जण म्हणतोय झालं तर आम्ही ऐकतोय बाबाजी का पुण्यस्मरणाला जायचंय बाबाजीच्या कार्यक्रमाला जायचंय बाबाजीच्या उत्सवाला जायचंय आपण गेल्या पण असं घडलं पाहिजे त्यांनी जे कष्ट केले जे मिळवलं ते आपल्यालाही मिळाला पाहिजे तो आनंद मिळाला पाहिजे त्याच्याकरता परमात्मा दर्शन घडलं पाहिजे मग कोणत्या साधनेने घडावं कोणतीही साधना करा तुझी अर्जा करा साधन आहे नामस्मरण करा साधन आहे परमात्माला फुल अर्पण करा साधन आहे मनातून करा मनाचा पोगरा बनवा परमात्माला अर्पण करा आणि जीवन आपला आनंदी बनवा भगवंताला आवडणारा तो गंध आहे भस्म आणखीन काय देवाला रुद्राक्ष आवडते रुद्राक्षाची आवड देवाला त्या रुद्राक्षाची उत्पत्ती कशी झाली त्या रुद्राक्षाचा जन्म झाला कसा भगवान परमात्मा हजार वर्ष साधना नाम तपश्चर्या करत होते हजारो वर्ष तपश्चर्या केल्यानंतर भगवंताला एक दिवस अकस्मात निवृत्ती वृत्ती वर असणारी वृत्तीवर प्रवृत्तीवर आली जागृत अवस्थेवर आली काहीतरी लिला घडवावी त्याच्यातून जीवाच कल्याण होईल अशी लिला घडवावी म्हणून मनामध्ये उभ आला आणि तेवढ्याच कालावधीमध्ये डोळे उघडले गेले डोळ्यातून अश्रू बाहेर पडले थेब पाण्याची बाहेर पडली खाली पडली त्याच्यापासून रुद्राक्षाच्या वृक्षाचा जन्म झाला रुद्राक्ष भगवंताला आवडत आहे जीवाचं कल्याण करणार आहे रुद्राक्ष कोणी धारण करावा कोणी पण धारण करावा शिवभक्ताने धारण करावा का विष्णू भक्ताने दोघांनी धारण करावा बंधन नाही दोघांचे कल्याण करणार आहे भगवंतांनी ते वृक्ष अनेक ठिकाणी उत्पन्न केले भूलोकामध्ये गौड देश मथुरा अयोध्या लंका मलय पर्वत सह्य पर्वत आणि काशी अशा ठिकाणी याची उत्पत्ती झाली वेदानी त्याचं वर्णन केलं त्याचा महिमा वाढला चार प्रकारच्या रुद्राक्षाचा रंग आहे पांढरे रुद्राक्ष आहेत लाल पिवळी आणि काळी काळीकडे रुद्राक्ष कोचित काळी पाहायला मिळत आहेत पांढरा आणि पिवळा रुद्राक्ष माझ्या तर काय पाण्यात नाही चार प्रकारचे रुद्राक्षांचा प्रकार आहे रंगामध्ये ब्राह्मण क्षेत्र वैशाणी शूद्र चार प्रकारच्या रंगाचे चार वर्णांनी वेगवेगळे धारण करावे काही रुद्राक्ष रुद्राक्षासारखी सुद्धा फळ आहेत त्याला सुभाक्ष म्हणतात त्या रुद्राक्षामध्ये तीन प्रकार आहेत आवळे एवढा एक रुद्राक्ष आहे बोरा एवढा दुसरा दुदर, दुदर, रुद्राक्ष आहे आणि हरभरे एवढा एके आवळ्या एवढा रुद्राक्ष अतिउत्तम मानला बोरा एवढा रुद्राक्ष मध्यम मानला आणि एवढा छोटासा रुद्राक्ष कनिष्ठ मानला ज्याला जो धारण कर करायचा त्याने तो करावा रुद्राक्ष कोणताही असू द्या रुद्राक्ष कोणताही असू दे असू द्या आरोग्य नाशिक आणि रुद्राक्ष कोणताही असू द्या सौभाग्य वृद्धिकारक आपल्या जीवनामध्ये आरोग्य प्राप्त करून देतो आपल्या जीवनामध्ये दुःख नाश करून देतो आणि आपल्या जीवनामध्ये भौतिक आणि आध्यात्मिक उत्कर्ष करून देतो संध्याकाळी तो रुद्राक्ष पाण्यामध्ये आणि सकाळी त्याचं पान पाणी तीर्थ म्हणून प्राशन करावं आरोग्य प्राप्त होत आपल्या घरामध्ये जर नकारार्थी ऊर्जा असेल तर त्याचं पाणी घरामध्ये संपडावं फुलानं तीर्थ म्हणून घरामध्ये सौभाग्य नांदत एवढी रुद्राक्षा रुद्राक्षामध्ये रुद्राक्षाचं तीर्थ मध्ये प्रत्यक्ष भगवान शंकराच्या चरणाचरण अमृत भावनेनं प्रेमानं श्रद्धेनं त्याच सेवन करावं जीवनाला मंगलता प्राप्त करून देणाराच रुद्राक्ष रुद्राक्षासारखी अन्य वस्तू दुसरी जगात नाही एवढ मोठ त्याचा महात्म्य तुटलेला फुटलेला दूषित त्याला बिळ पाडलेला अशा प्रकारचे रुद्राक्ष धारण करू नये रुद्राक्षाला छिद्र पाडायची गरज नाही तुम्हाला दोरावण्याकरता नैसर्गिक त्याला छिद्र असत असाच रुद्राक्ष धारण करावा तुम्हाला रुद्राक्षीची रुद्राक्षची झाड इकडं आहेत का नाही माहित नाही बघा ना। पिंपळवंडीला अश्वलिंग संस्थाने तिथल्या बाबाजांनी तिथं लावलेत बघा रुद्राक्षेचे वृक्ष आणि सरळ ठिकाणं सांगतो तुम्हाला हरिद्वार आणि ऋषिकेशला जर गेला तर रुद्राक्षेची झाडच झाडं हिमालयामध्ये तर भरपूर आहे चारधाम ज्यांनी यात्रा केल्या त्यांना पाहायला मिळतात ती वृक्ष आम्ही ऋषिकेशवरून त्या वृक्षा खालची झाडची कैलास परोपकारी आहेत फक्त रुद्राक्ष धारण करत असताना देवाचा मंत्र बनावान धारण करावा रुद्राक्षामध्ये भगवंताचा जप जप जर करायचा असं तर रुद्राक्ष माळेवर प्रभाव पडतो अधिक पुण्य प्राप्त होत त्याला शिवलोकाची प्राप्ती होते गळ्यात जर रुद्राक्षाची माळ धारण केली तर यमाची हिंमत नाही आपल्याला यमपाश टाकायची पापी असू द्या पाप्यातला पापी असला तरी सुद्धा रुद्राक्षाची माळ जर गळ्या धारण केली येमाला त्याच्यापासून भय हा रुद्राक्ष रुद्राक्षाचे काही प्रकार आहेत एक मुखापासून ते चौदा मुखापर्यंत रुद्राक्ष बऱ्यापैकी पंचमुखी रुद्राक्ष पाहायला मिळतात एकमुखी रुद्राक्ष शक्यतो म्हणतो तुमच्या आमच्या सारख्या सामान्य माणसाला पाहायला मिळणं जरा कठीण आहे कारण एकमुखी रुद्राक्ष म्हणजे प्रत्यक्ष स्वयंभू भगवान शिवशंकर आहेत तो रुद्राक्ष कदाचित हिमालयामध्ये राहणारे साधू सिद्ध साधू आहेत त्यांच्याकडे कदाचित पाहायला मिळेल प्रत्येक रुद्राक्षाच फळ वेगळं आहे एकमुखी रुद्राक्ष प्रत्यक्ष शिवशंकर भगवान परमात्म्याचं स्वरूप आहे त्याच्यापासून भुक्ती आणि मुक्ती फलदायकत्व आहे मोक्ष मिळतो ऐश्वर मिळत दोन्ही कार्य शुद्ध असताना तो एकमुखी रुद्राक्ष दोन मुख्य रुद्राक्ष देव देवेश्वर म्हणतात त्याला बऱ्याच मंडळी ते बुख काय असतात कळत नाही रुद्राक्ष असतात ना त्या रुद्राक्ष अशा रेघा असतात ते इकडं आपल्याकडे काय म्हणतात मला माहित नाही बघा ते खरबूज खरबूज असत खर की त्याला पट्टी असतात बघा जागोजाग रेषा असतात तशा प्रकारे रुद्राक्षावरती अशा रेषा असतात पाच रेषे असले की पंचमुखी तीन रेषा असले की तीनमुखी सहा रेषा असली की षडमुखी तसे एक पासून ते चौदा मुखी पर्यंत रुद्राक्ष आहेत प्रत्येक रुद्राक्षाचं फल प्रत्येक रुद्राक्षाचा महिमा वेगवेगळा आहे ज्याला जो जमन तो धारण करावा ज्याला जो जमन त्याने तो मिळवावा तीन मुखी रुद्राक्ष असेल तर तुम्ही केलेली साधना तुम्हाला लवकर होते त्याचं फळ मिळतं त्याचा तो महिमा आहे चार मुखी रुद्राक्ष असेल तर तो प्रत्यक्ष ब्रह्म स्वरूप आहे चार पुरुषार्थ प्राप्त वागतो धर्म आत्मा होतो अर्थ, अर्थ प्राप्ती होते सर्व कार्य सिद्धी होते आणि परमात्मा रूपता प्राप्त होते मोक्ष प्राप्त होतो पंचमुखी रुद्राक्ष कलाग्नी स्वरूपी त्या रुद्राक्षापासून मनवांचित फळ प्राप्त होत जी इच्छा करावी ती पूर्ण होते पापाचा नाश होतो सहा मुखी रुद्राक्ष प्रत्यक्ष कार्तिक स्वामी स्वरूप सांगितलं आहे कार्तिक स्वामीला मुख किती आहे कार्तिक स्वामीला किती माहिती का सहा सहामुख म्हणून सहा सहामुखी रुद्राक्ष कार्तिक स्वामी स्वरूप सांगितला तो दंडामध्ये धारण करावा उजव्या दंडामध्ये त्याचं फळ फार मोठं ब्रम्ह्या ते जरी आपल्याकडून घडले असते तर त्याच्यापासून त्याला मोक्ष प्राप्त होतो मुक्ती मिळते होतो सात मुख्य रुद्राक्ष अनंग त्याला नावे त्यापासून दरिद्री मनुष्य ऐश्वर्य संपन्न बनतो दारिद्र्याचा नाश होतो आठ रुद्राक्ष अष्टमूर्ती भैरव स्वरूप आहे तो जर धारण केला